नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती मराठा या यूट्यूब चॅनलवर मी उदय आपले मनपूर्वक स्वागत करतो. तर सोळा जून रोजी या सोयाबीनची आपण इथे पेरणी केलेली आहे. त्यानंतर आता दीड महिना झालेला आहे. तर अशा पद्धतीने सोयाबीनची वाढ व तणविरहित आपण इथे सोयाबीन इथे बघू शकता. अत्यंत चांगल्या अवस्थेमध्ये आहे. फक्त पावसाची सध्या गरज आहे पिकांना. तर सोयाबीन हे विदर्भातील कपाशीनंतर मुख्य पीक गणले जातं. अशा पद्धतीने सोयाबीनचा प्लॉट येथे वाढ होत आहे, चांगली आहे. फुलाच्या अवस्थेच्या सध्या स्टेजमध्ये आहे. तर तुमच्याकडे सोयाबीनची अवस्था, पाऊस कशा पद्धतीने आहे हे कमेंट बॉक्समध्ये निश्चित कळवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.